आता बातमी येते एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसींच्या सभेसंदर्भातली. Ahilyanagar मध्ये ही सभा होते आणि गेल्या काही दिवसांमध्ये ही सभा जी आहे ती लांबणीवर टाकण्यात आलेली होती. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता या सभेला आता महत्त्व प्राप्त झालंय. काहीच दिवसांपूर्वी होणारी ही सभा शहरातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लांबणीवर टाकण्यात आलेली. ओवैसींची सभा होऊ नये म्हणून विरोधकांनी शहरात तणाव निर्माण केला गेल्याचा आरोप एमआयएमच्या वतीने करण्यात आलेला. दरम्यान ओवैसी भडकाऊ भाषण करत असल्याचा आरोप करत काहीच दिवसांपूर्वी Kolhapur आत देखील त्यांच्या सभेला विरोध झालेला होता आणि आता सध्याची ताजी दृश्य आहेत. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसी मंचावर त्यांचं आगमन झालेलं आहे आणि या सभेमध्ये ओवैसी नेमके कोणते मुद्दे बोलतात पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान Sangram jagtap यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली, काय म्हटलंय बघूया.
नाही, आम्ही काही त्याकडे पाहतच नाही. त्याकडे पाय पाहण्यालायक तो काही एवढा मोठा विषय नाही येतो. त्याला काही तर कुणी काही मानते अशातली परिस्थिती नाही. ते विश्वासार्हता नसलेले लोक आहेत, त्यामुळे त्यांचा विषय कुठेही कदापि कधी येत नाही. आणि त्यामुळं ते लोक फक्त दिसताना शरीराने दिसतात, पण मनाने आणि बटन दाबताना ते वेगळंच असतं सगळं.
या सभेचा.